इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही. हा, फक्त देवाचं, फक्त देवाचं ध्यान. आणि तेच भगवंताचं नामस्मरण केल्यामुळं तुकोबारायांची अवस्था काय झाली, तर ते देहावरती राहिले नाहीत, नाही देहावरती राहिले. भक्त ऐसे जाना जे देही उदास. उदास म्हणजे काय महाराज? 7 एकर ऊस केलाय, यंदा 4000 रुपये टनाला दर मिळणार आहे आणि मिळाला 2500 रुपये. बसला डोक्याला हात लावून आंब्या खाली आणि झाला उदास. त्याला उदास म्हणायचं. भक्त ऐसे जाना जे देही उदास, त्याला उदास नाही म्हणायचं. देहावरती उदास पण ऊर्ध्व आस, म्हणजे ज्या ठिकाणी भगवंत आहे त्याच ठिकाणी सतत त्या देवाचं मनामध्ये आस असणं, त्याला ऊर्ध्व आस म्हणायचं, उदास. भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारुणी. सगळं त्यांचं निवारून गेलं, काहीच राहिलं नाही, फक्त एकच विषय झाला त्यांचा. कोणता विषय? तो त्यांचा झाला नारायण, विषय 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 तो त्यांचा झाला नारायण. काय सांगतात महाराज की विषय तो त्यांचा झाला फक्त एकच, नारायण नारायण नारायण, दुसरा विषयच नाही महाराज. नाहीतर आपलं कसं आहे, नावडे जन धन माता पिता ह्यातलं सगळंच खोटं आहे, आपल्याला ते सगळंच आवडतंय. आणि हाच फरक आहे आपला संत महात्मामध्ये. आपल्याला म्हणजे आपलं घर कधी सुटत नाही. बघा तुम्ही, आपल्याला आपलं घर कधी सुटत नाही. पण खात्रीनं सांगून जाईल, एक दिवस असं घर सोडायचं की परत माघारीच यायचं नाही. तुम्ही सगळ्यांनी तयारी केली, एकच दिवस फक्त शनिवारच्या बाजाराला जायचंय, कुठं? निमगावला. तर 2 दिवस अगोदर तयारी असती बायकोकडं, अगं पाण्याची बाटली भरून ठेव पिशवीत, का बाजारला जायचंय. बरं ती माझी दुपारची सकाळची गोळी दिली का औषधाची, का बाजारला जायचं. बरं ती माझा फोन रिचार्जिंग आहे का, चार्जिंग आहे का नाही बघ, नाही तर मग ती काय आहे ती चार्जिंगसाठी दुसरं असतं काय, पॉवर बँक काय असतं वाटतं. बरं ती पॉवर बँक बी संगती का बाजारला जायचंय. जायचं किती, एकच दिवस फक्त निमगावचा बाजारला जायचं आणि जाऊन माघारी संध्याकाळी तर माघारी यायचंय. किती तयारी, 2 दिवस. आता एक दिवस अशा ठिकाणी तुम्हाला जायचंय की परत तिथनं माघारी यायचंच नाही. कुणी कुणी तयारी केली करा बोटवर.
आहे का तयारी कोणाची त्या गावाला जायची? प्रत्येकाला वैकुंठाला जायचंय. प्रत्येकाला कुठं जायचंय? वैकुंठाला. पण मराव कोणालाच वाटत नाही. खरं आहे का नाही? मला कुठं जायचंय? वैकुंठला जायचंय. अरे आधी मर की. अगा मर हा न सहाती. एखाद्याला मर म्हणलेलं सहन होत नाही, तर मरायचं कधी सहन व्हायचं? मग तुकोबाराय म्हणतात मरणा हाती सुटली काया. आम्ही कधी म्हणायचो? आपल्याला सगळे आवडतात, पण मी तुम्हाला सांगू जाईल, हा समाज हो तुम्ही आमच्या पुढे बसलाय ना, तो कुठपर्यंत आहे महाराज? तुम्ही एकमेकाला दिलं घेतलं तर. मी जर तुम्हाला 4 रुपये दिले, शिंदे महाराज लय चांगलं. आणि ज्या दिवशी मी तुम्हाला पैसे देणार नाही, काय त्याचं खरंय? जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी. अंतकाळीचं तुमचं कोणच नाही महाराज. तुम्हाला वाटेल महाराज बाप माझा, आई माझी, पोरं माझी, कोणी कोणाच नाही. नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी. अंती जाशील, अंती जाशील एकल्या पाण्या, माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे. सर्व राहिले, मेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. नाही रे, नाही रे, नाही रे, प्राणमायेचा बाजार, माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता येतो संपत्तीचे वारे, सातबारे जाईल. बघा, एखादा म्हणाल, महाराज तुम्ही किती जरी काय म्हणला तरी माझी बायको तरी माझीच आहे की हो, ती तरी माझी काळजी करेल की, करेल की काळजी. बाकीचं नाही कोण काळजी करायचं, बायको तरी काळजी करेल. पण सांगू, ज्यावेळेस तुमचा अंतकाळ येतो त्यावेळेस तुमची बायको कुठं असते हो? गेल्यावर देहग्रहीची कामिनी ती तव राहिली भुवनी, अंती जळतसे स्मशानी अग्निसवे एकलाची, का अंत काळी मी परदेशी. बरोबर आहे? ज्याला कळलं त्याला कळलं. अंतकाळी मी परदेशी, परदेशी, मी परदेशी, मी परदेशी. अंतकाळी मी परदेशी, परदेशी. कळलं असेल जास्त त्याला. कोणी कुणाचं नाही महाराज. परदेशी जायचं, एकल्याची यावे एकल्याची जावे, त्याची अनुभवावे आपणाची. बरोबर आहे का नाही? एकलेची यावे आणि एकलेची जावे. एक पाहतसा एकाची दहने, सावध त्या गुन्हे कारे नव्हा. बाबा जगताप महाराज, आतापर्यंत तुम्ही किती वाटे लावले असतील, हाय का मोजमाप? एक पाहतसा एकाची दहने, जाळून येत आहे प्रत्येकाला जाऊन. तरी पण आम्ही सावध नाही झालो. कधी व्हायचं सावध? 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला विचारा, ओ बाबा, मग ती म्हातारा म्हणतो काय येता का कीर्तनाला? हा, आता का माझं वय आहे का कीर्तनाला यायचं? लका कधी यायचं? आता फार गावऱ्या निमे गेल्या तिकडं कडेला, आतापर्यंत नाहीच देवाचं नाव घेतलं. 80 आलं तरी म्हणतं ही का माझं वय आहे का कीर्तन भजन करायला? पण कुठलं वय आहे नेमकं भजन कीर्तन? महाराज मी सांगून जाईल, तुम्ही कमवा, पण किती कमवा, तुम्हाला लागेल एवढंच कमवा. लय पोराचा विचार करू नका. आणि लय जर तुम्ही कमावलंच कमावलंच, लयच पैसा झाला तर समजायचं दहावा रविवारीच घेणार आपला पोरगा. लयच हसू आलं बाबा. आगा गा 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 आगा या या.
रविवारी दहावाच कसं काय? लय पैसा कमावलाय. हा, 100%. आता मला नाही ते इंद्रियघराकडे जायचं, नको तिकडं. आपल्याला काय करायचंय, माणसाला ते आवडतं, नको. देवाचे चरित्र नाठवी सर्वता, काय त्याचं काय? महाराज, तुम्ही कमवलं ना तुम्हीच खा. लय जर पोराला तुम्ही कमवून ठेवलं तर पोरगं चांगलं निघत नाही हो. नाही, पोरगं हुडकाय रात्रीचं 12-1 वाजता आपल्याला जावं लागतं. दिसला का रे? मग एखाद्याने सांगा, हा मगाशी होता बघा ह्या गज, पुढचं आहे माहित तुम्हाला राज. कसं एकदम नाव घ्यायला अवघड पडतंय जरा. म्हणणार महाराजाला कसं माहीत झालं? हा माणसं, अरे अरे, पण ती रस्त्याला पाटी आहे हो तिथं, म्हणून आम्ही वाचतो कधी कधी. तिकडं पोरं वाजत. संस्कार कमवा, पोरांवरती संस्कार कमवा. संस्कार कमवले ना मग चांगलं, मग आपलं नाव चांगलं निघेल. पण जर नुसता पैसा कमवत बसला ना अवघड आहे. मी सांगून जाईल महाराज, कारखाना टाकलं लोकांनी कारखाना, पण डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरनी सांगितलं साखर खाऊ नका. माझा कारखाना आहे घरी, पिटून टाक म्हणला ती. कारखान्याला आग लाव तुझ्या, का साखर खाल्ली की तू मेलाच, डायबिटीज. चहा बिगर साखरेचा, का साखर नाही चालत. महाराज तरुणपणीच काय परमार्थ असतो, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. म्हातारे गेलं तर म्हातारं जर राम म्हणायला लागलं की ती म्हणतो लांब, का राम म्हणायचे येत नाही. उदाहरण देऊन जाईल, जाऊ द्या जाऊ द्या, आता निघालाच विषय, एका म्हातारीचा विषय सांगतो तुम्हाला मी. आयुष्यात कधी म्हातारीने त्या देवाचं नाव घेतलं नाही, कधीच नाही घेतलं. बिचाऱ्याला लय प्रयत्न केलं पोरांनी. 3 पोरं होती.